नमस्कार, माझ्या अंतरंग या चॅनलकरता मी प्रमिला आपणा सर्वांचं मनपूर्वक स्वागत करते. तर नेहमीप्रमाणेच विविध प्रकारचे प्रसंग, घटना बऱ्यापैकी म्हणजे काल्पनिक पर नसतातच, त्याच्यावरती विचाराचं काहीतरी मंथन केलेलं असतं. परंतु असो जे घटना ज्या घडलेल्या असतात त्याच्यावरती मी बऱ्या प्रकारे बोलत असते आणि त्या घटना माझ्या कुठल्या राजकीय वगैरे नसतात, तर त्या समाजाशी निगडीत आणि समाजावर प्रभाव दाखवणाऱ्या असतात. तर मी एक तुम्हाला अशी गोष्ट सांगणार आहे की जी गोष्ट जीवनाशी निगडीत तर आहेच, परंतु तुम्ही मला हा व्हिडिओ पूर्ण बघितल्यानंतर सांगायचं आहे की ती खरंच जीवनाशी निगडीत आहे की ती केवळ एक कल्पना आहे. तर ठीक आहे, एका मी मासेमारीची गोष्ट सांगते. पूर्वीच्या काळी कसं मग असं दळणवळणाची साधनं फार कमी होती, म्हणजे वाहतुकीची साधनं फार कमी होती. त्यामुळं कुठलाही व्यवसाय करायचा असू दे, कुठेही जायचं असू दे, पायी जायला लागायचं. असं हे अलीकडं बऱ्याच काही दुर्गम भागात आजही हे चालू आहे. परंतु त्या काळी कसं होतं, म्हणजे ही गोष्ट मला जी सांगितली आहे ती माझ्या आजीनं सांगितली आहे, त्यामुळं ती फार जुनी आहे, परंतु आजही ती उपयोगी पडणारी आहे. तर असं झालं की हा मासेमारी करणारा माणूस गावोगावी मासे नेऊन विकायचा आणि दिवसभर तो म्हणजे दिवसभर तो निरनिराळ्या गावात जाऊन पायी चालत जायचा आणि मासे विकायचा. जर जास्त असतील तर त्याला चालण्याची गती वाढवावी लागायची, कारण तो माल संपवावा लागायचा. तर झालं असं की हा चालत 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 असाच निघाला. निघाल्यानंतर पुष्कळ वेळ झाला आणि असं अंधारून यायला लागलं, म्हणजे सूर्यास्त होण्याची वेळ जवळ आली, म्हणजे 4 एक वाजले असतील. आता पायी चालत जायचं म्हटल्यावर 4 वाजल्यानंतर अर्थातच माणसाला काळजी लागते की आता 4 वाजलेत आणि मी कसा जाणार आणि कसं माझं हे व्हायचं. मग त्यानं थोडा विचार केला की त्याच्या एक ओळखीतले गृहस्थ होते, त्यांच्या गावी जायचं आणि तिथं राहायचं. मग तो चालत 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 निघाला. थोडेसे मासे शिल्लकच होते. चालता चालता असं झालं की त्याला अलीकडंच एक गाव लागलं, तेव्हा बऱ्यापैकी अंधारत आलेलं. मग त्यानं असा विचार केला की म्हटलं आता आपण इथं थांबलं तर बरं होईल, कारण पुढच्या गावात जाईपर्यंत 4-5 किलोमीटरचं अंतर पार करेपर्यंत आपल्याला अंधारातून जावं लागेल आणि अंधारातून गेल्यामुळं ते त्रासाचं होईल, अडचणीचं होईल, भीतीदायक होईल. मग त्यानं ठरवलं की आपण अंधारातून जायचं नाही, अलीकडच्याच गावात मुक्काम करायचं. त्यानं अलीकडच्या गावात ठरवल्याप्रमाणे मुक्काम करायचं ठरवलं. गावात आत जाताच त्याला एक घर लागलं. त्यानं ठरवलं आता कुठेही राहायचंच आहे आपल्याला, कुठं तर ओसरीला वगैरे राहू आणि कशी तरी रात्र काढू आणि मग घरी जाऊ. मग थोडेसे मासे होते. तर तो कसं झालं, ज्या घरात तो मुक्कामाला जाणार होता. ते घर होतं फुलं विकणाऱ्या माळ्यांचं. तरी पण त्याला काय माहिती नव्हतं. तो त्या घरात गेला. घरात गेल्यानंतर त्यानं तिथे एक ओसरीत आजी बसली होती, तिला विचारलं की म्हणाले, आजी मला इथं आजच्या दिवस मुक्काम करायचं. तर त्यावेळी माणसं कशी म्हणायची की कुणाच्याही रूपानं देव येतो, त्याला आपण मदत केली पाहिजे. तसं झालं. आजी म्हणली, राहा बाबा, माझी सून आहे, नातवंड आहेत, माझी मुलं फुलं विकायला गेलीत, आता येतीलच इतक्यात. थोड्या वेळातच ती आलीत, अंधार पडण्यापूर्वीच घरात आलीत. घरात आल्यानंतर त्याच्यासाठी सगळ्यांनी जेवण केलं, त्याला झोपण्याची व्यवस्था केली. तर तो काय म्हणाला, माझ्याकडे थोडेसे मासे आहेत आणि मी इथं ओसरीतच झोपतो, कारण म्हटला हे मासे तर खराब होणारच आहे, परंतु मी जाता जाता नदीत ते सोडीन आणि परत माझ्या घरी जाईन. तर ते म्हणले, ठीक आहे बाबा, मला काही फरक पडत नाही, तुला कसं जायचं तसं, म्हणजे कुठं झोपायचं तिथं झोप. संध्याकाळी तो जेवण वगैरे केलं आणि झोपी गेला. ओसरीत तो झोपला होता. परंतु गंमत अशी झाली होती की त्या माळ्याच्या घरी मोगऱ्याचा आणि चाफ्याचा इतका छान सुगंध येत होता की विचारू नका. खूप छान वाटत होतं, प्रसन्न मन होईल असं. रात्रीचे 12 वाजले, त्या मासे विकणाऱ्याला काही झोप येईना. त्यानं विचार केला, म्हटलं आपल्याला झोप येईना. आता झोप न येण्यामागचं कारण असं होतं की त्या ठिकाणी माशांचा खूप वास येत होता, सॉरी फुलांचा खूप वास येत होता, सुगंध येत होता, त्याला वास नाही म्हणता येणार, तर फुलांचा सुगंध येत होता. त्याला त्या सुगंधामुळं झोपच येत नव्हती. म्हणाला, आता कसं करायचं, काय करायचं, आपल्याला या फुलांच्या सुगंधामुळं झोप येत नाही. परंतु तो त्या माणसांना काही सांगू शकत नव्हता. 2 वाजले. रात्रीचे 2 वाजल्यानंतर तो खडबडून जागा झाला आणि म्हणाला, आता दिवसभर चालून चालून थकलोय आणि झोप नाही, उद्या आणि परत मासे मारायला पहाटे उठावं लागेल. त्यानं थोडा वेळ विचार केला आणि त्याच्याजवळ जी टोकरी होती त्याच्यात 10-12 मासे होते, अर्थातच ते खराब झाले होते आणि त्याचा अजून असं दुर्गंध येत होता. त्यानं घेतली ती टोकरी उशाजवळ ठेवली आणि त्या वासानं त्याला झोप लागली. मगापासून फुलाच्या वासानं त्याला खूप त्रास होत होता, परंतु जेव्हा ती माशाची टोकरी त्यानं आपल्याजवळ घेतली त्या वासानं त्याला छान झोप लागली आणि पहाटे तो उठून परत आपल्या कामाला, आपल्या गावाला निघून गेला. तर ही गोष्ट सांगण्यामागचं तात्पर्य असं की बऱ्याच वेळा चांगल्या गोष्टींवरती विचार नाही करत आपण, चांगल्या गोष्टींवरती विचार करणं आपल्याला आवडत नाही. शॉर्टकट म्हणून वाईट गोष्टींकडे आपण लवकर आकर्षित होतो, अट्रॅक्ट होतो. तर ही गोष्ट ऐकल्यानंतर तुम्हाला काय वाटलं आणि ही गोष्ट खरोखर जीवनात उपयोगी आहे का? असेल तर जा कमेंट बॉक्समध्ये आणि तुमची मतं जरूर नोंदवा. हा व्हिडिओ तुमचा बहुमूल्य वेळ देऊन बघितल्याबद्दल मनपूर्वक धन्यवाद व्यक्त करते.